चलो चंदगड, चलो चंदगड. महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची चंदगड येथे गडहिंग्लज नगर परिषद, चंदगड नगरपंचायत व आजरा नगरपंचायत निवडणुकीसाठी भव्य प्रचार सभा रविवार दिनांक 30 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 12:30 वाजता. स्थळ हिडाल्को कंपनी मैदान, चंदगड, पप्पू पेट्रोल पंप समोर. आपल्या देवाभाऊंना आणि शिवाभाऊंना आशीर्वाद व साथ देण्यासाठी हजारोंच्या संख्येने उपस्थित रहा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस रविवारी चंदगडमध्ये, आमदार शिवाजी पाटील यांच्याकडून विराट सभेचं नियोजन. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस रविवारी 30 नोव्हेंबर रोजी चंदगड विधानसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावर येणार आहेत. चंदगड नगरपंचायत, गडहिंग्लज नगर परिषद व आजरा नगरपंचायत निवडणुकीच्या अनुषंगाने त्यांची रविवारी दुपारी 12:30 वाजता चंदगड येथील हिडाल्को कंपनीच्या मैदानावर भव्य प्रचारसभा होणार आहे. यावेळी मुख्यमंत्री आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने भाजपा कार्यकर्त्यांना मार्गदर्शनही करणार आहेत.
या प्रचार सभेसाठी मंत्री चंद्रकांतदादा पाटील, खासदार धनंजय महाडिक, आमदार अमल महाडिक, आमदार राहुल आवाडे, माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील, सुरेश हाळवणकर, प्रकाश आवाडे, संजय बाबा घाडगे, महेश जाधव, आप्पी पाटील, स्वाती कोरी, नाथाजी पाटील यांच्यासह जिल्ह्यातील मान्यवर भाजपा पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती आमदार शिवाजी पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. मुख्यमंत्र्यांच्या स्वागतासाठी चंदगड, गडहिंग्लज व आजरा तालुक्यातील सर्व भाजप कार्यकर्ते सज्ज झाले आहेत. मुख्यमंत्री महोदयांच्या आगमनाने चंदगड विधानसभा मतदारसंघातील भाजपा कार्यकर्त्यांना ऊर्जा मिळेल आणि चंदगड नगरपंचायत, गडहिंग्लज नगर परिषद व आजरा नगरपंचायत निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचाच विजय होईल, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी त्यांनी या भव्य प्रचार सभेसाठी चंदगड, गडहिंग्लज व आजरा तालुक्यातील भाजपचे सर्व आजी माजी पदाधिकारी, सर्व सेलचे प्रमुख, आजी माजी जिल्हा परिषद व पंचायत समिती सदस्य, सर्व सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, बूथ प्रमुख, शक्ती प्रमुख, सुपर वॉरियर्स आणि भाजपा कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन केलं. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.